आणि येथे जमलेल्या सर्व शिवभक्तांना माझा नमस्कार. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला माझा शंभू राजा कसा होता, माझा शंभू राजा कसा होता. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरावर एका शिवरत्नाचा जन्म झाला आणि आपल्या ज्येष्ठ पुत्राची आठवण म्हणून जिजाऊंनी त्याचं नामकरण केलं संभाजी. बघता बघता संभाजीच्या बाललीलांनी सगळ्यांची मने हरपू लागली, पण त्याच वेळी नियतीने गलती केली. संभाजी राजांच्या मातोश्री सईबाई महाराणींचं निधन झालं. डोईवरून मातृत्वाचं छत्र हरपलं. पिता शिवाजी राजे तर पाठीला मरण बांधून मुलुकभर दौड घेणारे. अशा वेळी सामने आल्या जिजाऊ. म्हणाल्या, अजून दुसरा शिवाजी घडवायचं सामर्थ्य या जिजाऊत नक्कीच आहे. सांगत जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये संभाजीराजांचं बालपण सावरलं गेलं. संभाजीराजे लिहिणं वाचणं शिकले, संभाजीराजे चालणं बोलणं शिकले, संभाजीराजे नाना कला नाना विद्या यामध्ये तेज तर्रार पारंगत झाले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार, तब्बल सोळा सोळा भाषा यायला लागल्या संभाजीराजांना. मराठी येते, हिंदी येते, उर्दू येते, संस्कृत येते. एवढंच नाही, हेनरी ऑब्झर्वेटरी लिहून ठेवतोय, या छोट्या युवराजाला इंग्रजी सुद्धा येते. बुद्धीची आवड जोपासली, पण त्याच वेळी व्यायामाची आवड सुद्धा जोपासली. मल्लखांब, तलवारबाजी, घोडेस्वारी यामध्ये संभाजीराजा पारंगत झाले. तत्कालीन काळात घोड्याला बेभान पळवणारा आणि रणांगणावर एका पायावर वळवणारा एकच योद्धा होऊन गेला. त्या योद्ध्याचं नाव होतं संभाजी. ती कला परत दुसऱ्या कुणाला कधी जमलीच नाही. बघता बघता साडेआठ वर्ष वय झालं संभाजीराजांचं आणि त्याच वेळी महाराष्ट्रात मिर्झा राजा जयसिंगाचं आगमन झालं. शिवरायांना नाईलाजानं तह करावा लागला. पुरंदरासह तेवीस किल्ले बहाल केले गेले आणि त्याच वेळी मिर्झा राजा पुटपुटला, शिवाजी राजे आपले पुत्र संभाजी आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. आणि कडाडले राजे, नाही मिर्झा, हे राजकारण नव्हे आणि छदमी असत. मिर्झा म्हणाला, शिवाजी राजे हे राजकारणच आहे. आणि वयाच्या साडेआठ वर्षी संभाजी राजे मुघलांकडे ओलीस म्हणून राहिले. बघता बघता चौदा वर्ष वय झालं संभाजीराजांचं. शिवरायांनी प्रश्न केला, संभाजीराजे आपण लेखणी तेच चालवता, पण आपली तलवार आणि कडाडला छावा. आज्ञा द्यावी आबासाहेब. आणि आज्ञा सुटली. गुजरात खंबायत प्रत टिपण्याची आणि काळ्या कपिना ढगामध्ये पाण्याचा लोट उरात घ्यावा तसा शौर्याचा लोट उरात घेऊन छावा कोसळला. गुजरात टिपला, खंबायत लुटला. बघता बघता संभाजीच्या युद्धनीतीने सगळ्यांच्या नजरा विस्फारल्या. जीत हासिल झाली. वार्ता राजांना कळाली आणि कडाडला कडाडले शिवाजीराजे, द्या बत्ती तोफांना, आमचा बछडा खासी जीत घेऊन येतोय. स्वराज्य वाढत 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 गेलं. संभाजीराजांचं वय झालं तेवीस वर्ष आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवाजीराजांचा मृत्यू झाला. शिवाजीराजांच्या मृत्यूनंतर तब्बल नऊ महिन्यांनी संभाजीराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. संभाजीराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले.
पण शिवाजी राजांच्या मृत्यूचा फायदा उठवत स्वराज्य जिंकावा असा घाट शत्रूंनी घातला होता. आणि त्याचवेळी संभाजी महाराज स्वराज्याचा घाट बांधण्यासाठी धडपड करत होते. दरबारात बसले होते संभाजीराजे आणि म्हणाले हंबीररावांना, मामासाहेब स्वराज्याचा घाट बांधावा म्हणतो, पण औरंग्याचाही थाट उतरला पाहिजे. आणि कडाडले हंबीरराव, राज एक राजा आहे जाग, मुघलांचं नाकच जणू कोण जागा. राजा बुऱ्हाणपुरा. अहो बुऱ्हाणपुरा म्हणजे औरंगजेबाची दख्खनातली का राजधानी. राजा बुऱ्हाणपुरा म्हणजे एखाद्या सुंदरीच्या गाळावरती शोभावा असा बुऱ्हाणपुरा. राजा बुऱ्हाणपुरा म्हणजे मधाचं पोळं राज. आणि कडाडला छावा, आता हे मधाचं पोळं कोळ्याचं जाळं झालं पाहिजे. बघता बघता मराठी फौजा सुसाट सुटल्या. बघता बघता जीत हासील झाली. औरंगजेब संतापला आणि म्हणाला, त्या शिवाजी राजांनी हयातभर आमच्याशी वैर केलं, पण माझ्या बुऱ्हाणपुऱ्याला कधी हात नाही लावला. आणि हा त्याचा छावा काल गादीवर आला आणि आज तडक बुऱ्हाणपुऱ्याला हात लावला. या अल्ला, जणू शेपटीवर पाय पडला औरंग्याच्या. औरंगजेब संतापला. बघता बघता महाराष्ट्रात पोहोचला. नगरला छावणी पडली आणि साऱ्या सरदारांना आदेश दिला, महाराष्ट्रावर आक्रमण करा. सारे सरदार सज्ज झाले आणि खासे शंभूराजे घोड्यावर मान घोड्यावर बसून सज्ज झाले यवनी फौजांशी झुंजायला. सगळीकडे वणवा पेटला. हर हर महादेव आणि जय भवानीच्या किलकाऱ्या. लढत होते मराठे बेभानपणे. अरे दिवसातल्या चोवीस तासातले वीस तास घोड्यावर बसून लढत होता संभाजी राजा. रेटत होता यवन माग, कडाडत होता. अरे तलवारीच्या टोकावर भाकरी वाजतात मराठे, औरंग्या तुला भाजायला वेळ नाही लागणार. आणि सारं सैन्य सपशेल हार मानून मागं पळू लागलं. औरंगजेब संतापला, स्वतःच्या सरदारांना ओरडू लागला, क्या करते हो बंदोबस्त, खिल्लते पहन के खाली मार खाते हो. आणि औरंगजेबाने महाराष्ट्र जिंकण्याच्या इराद्यात महाराष्ट्रावर हल्ला करायचा योजना केली. पण त्याचवेळी शिवाजी संभाजी महाराजांनी विलक्षण चाल टाकली. औरंगजेबाचा मुलगा अकबरला हाताशी धरून त्याला सांगितलं, तू इथून थेट इराणला जा, इराणच्या शाबाची मदत घे आणि दिल्लीवर आक्रमण कर. महा महाराष्ट्रात आलेला औरंगजेब थेट दिल्लीकडे वळेल आणि महाराष्ट्र त्याच्या तावडीतून सुखरूप राहील. या चालीचा यशस्वी प्रयोग करण्यासाठी अकबर जहाजेत बसला देखील, पण दुर्दैव बघा, त्याचं जहाज भरकटलं आणि ते इराणला जायच्या ऐवजी थेट मस्तकला पोहोचलं. मस्तकवरून भारतात येईपर्यंत अकबराला सहा महिने लागले, पण तोपर्यंत औरंगजेबाने संभाजीराजांना पकडलं होतं. संगमेश्वरमध्ये संभाजीराजांना जेरबंद केलं होतं. औरंगजेबाने संभाजीराजांना प्रश्न केला, कहा रखा है खजाना? तसा छावा कोसळला आणि म्हणाला, अरे हिंदुस्थान आहे आमचा खजिना, तू गिळलास आमचा खजिना, पण आम्ही मागणार नाही भीक, होणार नाही भिकारी. अरे मराठे हाक मारून भीक देतात तुझ्यासारख्यांना, घेऊ घेत नाही असा, घेऊ मनगटाच्या बळावर आणि बुद्धीच्या जोरावर हे स्वराज्य. औरंगजेब संतापला. तब्बल चाळीस दिवस संभाजीराजांवर त्यांनी अत्याचार केले आणि अखेर औरंगजेबाची आज्ञा सुटली, मस्तक कलम करा त्याचं. आणि संभाजीराजांचं मस्तक कलम केलं गेलं.
खरा संभाजी कधी कुणाला कळलाच नाही. संभाजी कळला तो फक्त औरंगजेबाला. औरंगजेब म्हणतो, या अल्लाह, सचमुच छावा था छावा शेर का. हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन उसकी आंखें नहीं झुकी हमारे सामने. हमने जबान काट दी उसकी, लेकिन उस जबान से नहीं मांगे उसने रहम के दो लफ्ज. हमने पाँव काट दिए उसके, लेकिन उसने नहीं टेके घुटने हमारे सामने. जय शिवाजी. जय.